नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या सोमनाथ अस्वल ब्लॉग चॅनलवरती. आज खरंच खूप खास आणि आमच्यासाठी सरप्राईजचा दिवस होता, कारण की आज गावाकडून नाना, आत्या आणि माझे वडील, मम्मी ते सगळेच आलेले आहेत आणि खूप भारी फिलिंग होते. तुम्हाला दाखवते. हे पहा, इकडं काका असे झोपलेले आहेत, त्यांचा आराम चालू आहे. का शिकाले तुम्ही?
अरे साडेतीन चारला
हा ना. आणि आपलं दर्शन कधी व्हायचं मग, इतकं उशीर झाला?
होईल आपली घरची गाडी कधी जाऊ.
गाडी कुठं लावली?
गीत लावली. हे पहा आपले रूममेट संदीप दादा, यांचा आज बर्थडे, हॅपी बर्थडे करा यांना सगळ्यांनी.
धन्यवाद धन्यवाद.
हा, चालला यांचा आराम.
इकडे आणि इकडे ये, सगळी इकडे
यां- आणि यांच्यासाठीच खास हे सरप्राईज आहे, कारण की यांचा आज बर्थडे आहे आणि सगळे घरचे लोक पोहोचलेले आहेत.
काय म्हणता नाना?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे पहा, हे नाना पण.
माझ्याकडे कसं काय पोहोचला नाही कडे बड्डे?
काय बर्थडे?
इथे बस, इथे बस.
मी स्टेटसला काही टाकलंच नाही आणि
हां,
संदीप दादा बसा ना खाली.
संदीपला माहिती आहे ना.
पण फेसबुकला हा आहे का?
आम्हाला सांगितलं नाही त्यांनी.
हां
मी सकाळी
बड्डे म्हण ना.
हा,
झोपेतून उठलो, आम्ही सगळ्यांनी मिळून झुंबा डान्स केला आणि म्हणजे म्हणलं आता त्याचा बर्थडे, म्हणलं त्याला नवीन काहीतरी एक.
हां,
गिफ्ट
सल्ला
हा नाही नाही, ते फोनवर कोणाबरोबर तरी
सरला का गिफ्ट?
गिफ्ट नको.
बोलत होता हॅपी बर्थडे.
तेव्हा आम्हाला माहित झालंय. फोनवर कोणीतरी हॅपी बर्थडे केलं आणि ती thank you म्हणल्याच्या नंतर आम्हाला माहित झालं. म्हणजे आम्हाला सुद्धा माहित नव्हतं, आम्ही रोज सोबत असतो.
घर लावून घेतलं होते ना तरी पण त्याच आवाज आला.
आम्ही कसं आलो नेमका बड्डेच्या निमित्ताने. हा,
हा, आता सगळे जायचं होतं आपल्याला तिकडे मस्त पैकी.
हा बघा,
कुठं जायचं ते सांग फक्त.
कुठं जाऊ?
कुठं जा, कुठं कुठं
हे पहा, ही माझी मम्मी, हे आपले
ना ना, मोबाईल मोबाईल
हा,
नाना
घेऊन.
थांब थांब, मी मला संदीप होता का नाही बघायला.
आणि ह्या आत्या, संदीप दादा.
फोटो टाकू का तुम्हाला एक स्टेटसला टाकाया?
कसला टाक
हा
लगेच
फोटो काय टाकतो मला फेसबुकला आपण मित्र आहेत का?
ऐका ऐका.
नाना आणि आई पहिल्यांदा आज इथं आलेली आहेत.
हा
नाना, तुम्ही तुमच्या ह्याच्यात दाखवलं होतं का आळंदी दाखवली होती कधीला?
आमची पहिलीच बारी संघाची यायची.
हो, हे खिडकी लाव ना.
हम्म.
माऊ इकडे.
आज लॉ काय
आळंदीला पहिल्यांदा, पंढरपूरला का नाही गेला जोडीने एकदा तरी?
त्याला इकडं बघ,
जास्त दिवस सुट्टी काढावं लागते.
हा तुमच्याकडेच आहे.
त्याला गुण छत्तीस नको, मध्येच पाहिजे कुठतरी
मग किती पाहिजे?
म्हणजे तुमच्या सारे कोण राहतात का?
छत्तीस आहेत
आणि मामीन ती संगच गेलती जोडीने.
छत्तीस आहेत का? छत्तीसचा आकडा आहे तुमचा.
मामींनी मामीन ती गेलते जोडीने, मग त्यांचा किती गुणांचा आहे?
होय.
त्यांचं. त्या गिजीमुळं त्यांचे गुण मापात आलेले आहेत.
हम्म.
सव्वीस असतील, बावीस असू शकते.
हा,
हा, म्हणजे तर छत्तीस गुण जुळल्यामुळं लिंक बसत नाही.
अडचण आहे का?
हा,
हम्म. आता कुठं कुठं जायचं नियोजन आहे, कसं काय?
आता बघा, आता
आता प्रॉब्लेम काय होतोय नेमकं? ती खिडकी इतकी चमकती ना.
एक
हम्म.
इकडं सर, इकडं सर,
नाही नाही, ते आत्ताच आलेलं दिसत. तुला नियोजन माहित नाही म्हणल्यावर.
इकडं सर.
आताच आहे हा.
हा,
फोटो टाकलाय नाना तुम्हाला चांगल्या स्टेटसला टाका.
आळंदी पहिल्यांदाच बघत आहे बरं का, म्हणजे इकडे पुलाच्या इकडे येऊन.
जोडीने. हा
नाही ना, पुलाच्या इकडे येऊन त्याच्या आधी मी आळंदीला आलो दोनदा, पण लय लय वर्ष झाले.
हम्म पण तिकडून तसंच. हा
मग आता आलो तुमच्यात, म्हणलं मग तुम्हाला काय दाखवायचंय का नुसतं वड्याचं पाणी दाखवायचंय?
<laughs> आम्ही
मग लय
नाही, तिथं मी स्टेटस वरती बघू बघितलं असेल, टीव्हीवर बघितलं असेल.
ठरवायचं ना
हा
हा
नदीचं पाणी. आता रिअल मध्ये बघा, आता कमी झाले पाणी तसं लई.
नाही जाऊ दे, आहे तेवढं मस्त तेवढं
तुम्हाला ती भिंत दिसते ना, ती भिंत दिसत नव्हती
हा.
हम्म
पलीकडे ना
त्या दिवशी. हा, ज्या दिवशी पुरा आलता ना त्या दिवशी ती भिंतच दिसत नव्हती. नुसतं असं वाहून गेल्यावर दिसायचं काहीतरी. आप म्हणजे असं असं जर आपण विचार जर केला असता ना की आता त्या क्षणी आपण पुलावर आहेत तर लय डेंजर अवस्था.
म्हणजे आता त्या आळंदीत वीस ते एकवीस वर्षात पहिल्यांदा म्हणजे त्या पुलावरून पाणी गेले.
आपण आहे.
हे ना
हा, चाकण रोडचा पूल आणि इकडला
हम्म लय पाऊस झालता.
मोई गाव आहे इथं कोणतं मोई गाव आहे ना?
मोशी ना, मोई का?
मोई मोई मोईच
हा, मोई पण आहे.
मोई गावात म्हणजे लिंक तुटली होती तिने सगळ्या साईडला एवढं पाणी आलं.
तीन गावाशी लय पाऊस झाला यंदा.
आता वरतीच आहे ना इंद्रायणी नाशिक वरती. आता हे भंडारा डोंगरावरती जाणार आहेत आणि तिकडून नंतर देहूचं दर्शन, मग आळंदी दर्शन एवढं करायचे. आणि आता इथं दोन तीन दिवस थांबणार आहेत. त्यांना मस्तपैकी असं स्विमिंग पूलला, जिमला यांच्या डेऱ्या कमी करायच्या आता.
<laughs>
जिमला न्यायची आम्हाला.
जिमलाच न्यायला पाहिजे ना ना, पण संध्याकाळी जायचंच बरं का.
निमला
जिमला जाऊ आपण.
हा नाही, ही रूम मधलं ही सगळं एवढा सोसायटीतला जो काय आवक आहे ना तो बघून येऊ आपण.
हा नाही, एकदा मशीनवर बसून.
गार्डन इथलं, परत स्विमिंग पूल आहे ते दाखवून आणू.
नाही नाही, रनिंग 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 मशीनवर चालायचं.
हा, आपल्याला आणायची होती ना ती मशीन तसली पळायची, तुम्ही
हा ते बघितलं ना,
कोण कोण आण कोण आणणार?
नाही का म्हणले. मग आता ही फक्त बघून या, <laughs> बघून या ट्रेनिंग.
रनिंग होती बघून या.
बघून या दोन दिवस व्यायाम करून बघा की जमतंय का नाही जमतंय, मग
हा
नाही, रनिंग मशीन नको.
आणाय.
रनिंग मशीन रनिंग काय रस्त्यावर होईल.
नाही ना, मशीन
नाही ना,
नाही.
आणायचंय बाबा, मशीन आणायचंय.
रस्त्यावर नाही बाबा.
का?
मग घरी व्यायामाला नको होय.
मग रस्त्याने चाल फिरल्यावर होईल ना.
नाही नाही नाही.
हे रस्त्याचं व्यायाम आहे ना, डांबरीवर गेलं की पाय आदळते बरं का.
हम्म, हम्म.
आणि उंचा खाट्यात चार वाटत खाटा असू दे, त्याच्यात जर पाय पडला खालीवर होता लगेच.
हा, खालीवर होईल.
हम्म.
तुम्हाला एखादं बघू आपण चांगलं.
हां
पण हे तर बघावं लागेल ना आता गेले सच बाबा आईला त्या दोघांना तसला डुंबा जुंबा डान्स त्यांनी बंद पाडला त्या बाया <laughs> दोन
ए
आणि ह्या आमच्या गावाकडच्या मंडळी सगळेजण आलेले आहेत, पाच सहा
दिवसात.
तिकडे कर.
जण.
नको.
<laughs> काय नाही अडचण.
को कोळगावच्या मॅडम आहेत त्या,
हम्म.
आणि ह्या
म्हणजे महादेवाडी
<laughs> महादेववाडी.
आणि तुम्ही
अंगरक्षक.
<laughs> बरोबर. आणि हे गोगरगाव,
कोण मी होय?
तिकडे सांग, तिकडे सांग, तिकडे सांग,
गोगरगाव.
काय ऍड्रेस का?
रेकॉर्डिंग बटन दाबलं काय रेकॉर्डिंग
काय सांगायचंय?
तिकडे सांग. मी गोगरगावचाच आहे, आळंदीत आहे.
हा हा.
आपल्याकडं कोणाचे ईसीचे काम असते येतेच ना?
हा
हम्म A C fridge.
हां
Fridge, A C, washing
मला तर त्याच्या
हां, फ्रीज
machine,
company
AC.
washing
हम्म
हे कंपनीचं नावच नाही घेत त्याच्या.
machine,
काय नाव आहे कंपनीचं?
Aircool engineering.
एअरकूल. हा एच पी यू एस सी काहीतरी म्हणतो ना त्याच्यामुळे म्हणतो.
नाही, मग ते पुढे लय मोठं आहे.
हम्म.
एअरपूल इंजिनिअरिंग रेफ्रिजरेशन.
कोणाला काही अडचण आल्यास संपर्क साधावा. संदीप शिंदे.
हो, thank you म्हणा.
नानांनी जाहिरात केली,
धन्यवाद धन्यवाद.
ऍडव्हर्टाईज खूप झाली.
नानांनी जाहिरात केली आज त्या निमित्ताने का होईना.
गिधाड आहेत मग करत.
नाना नानांना नानांना इन्सेंटिव्ह द्यावा लागेल मला.
हे महत्वाचं आहे. हा मग काय,
शंभर दोनशे रुपये इन्सेंटिव्ह असतो.
मला काही नको देऊ, नीट खा नीट राहा.
तू मोठा हो.
मार्केटिंग करताय
तुम्ही दहा आणि अकरा वाजता उठवताला का तुम्हाला कसं वाटतं नाही का?
आज बर्थडे, आज आम्ही व्यायाम केलाय. आज लवकर उठून सगळं.
तुम्हाला व्हिडिओ दाखवतो माझ्याकडे आहे काढलेला.
कोणता?
आणि उद्या आहे ना सगळेच व्यायामाला, झुंबा डान्सला पाठच.
हा यांना ना खाली नेऊ, खाली लेफ्ट राईट लेफ्ट राईट करू एवढं एवढं पटांगणात.
नाही, रूम मध्येच भरपूर झालं.
अरे लेफ्ट राईट ठीक आहे, तू असं असं चालाय नको लावू म्हणजे झालं.
ती सगळे करून बघत आहे.
बरं ये थांबा आता, आता बस कर.
हा
आणि ही बघा, ही छोटीशी चिमणी पण आलेली आहे आपल्यासोबत. कुठं जायचं तुला आता? तुझ्या दादाला भेटाय गेलती का नाही?
भाऊला भेटला
गेलती?
बोल ना. नाही नाही गेली म्हणा अजून, इकडे येणार.
अजून नाही गेली, येणार आहे
हं?
तेव्हा दादा येणार नाही भेटायला.
तिचा दादा पण. आणि चला मग आपण भेटूया पुढच्या ह्याच्यात काय.
नाही, देवदर्शनाला जाणार.
हा, देवदर्शनाला जाणार आहेत आम्ही. दाखवते मी नाना आम्ही कसं दर्शन होते आमचं ते. उघडा ना लिफ्ट, बोल म्हणा. हा नाही, खाली दाबायचं, खाली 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 जायचंय ना आपल्याला. ना ना कस काय मग लिफ्ट मध्ये?
हं?
लिफ्ट मध्ये कस काय?
तिला विचार ना कसं असतं.
<laughs> चला चला. काय होतंय?
कसतरी होतंय नाही काय? नाही बिंगल्यावानी होतंय.
नाही, खाली गेले आणि. चला, आमची गँग निघालेली आता देहूकडं. ही आमची बिल्डिंग. होय ना ना वर बघितल्या टोपी पडन का खाली?
मग
<laughs>
कुठं
त्यांना माहिती असेल ना त्यांची तुमची रूम.
कोणती ती का? ती काय ही आपलं तुळशी वृंदावन ती.
कुठं आहे?
हा, दोन नंबर.
हा हा हे खाल्ला कडे.
हा चला तर मंडळी, आपण देहूला जाण्यासाठी रवाना झालेलो आहे. बिल्डिंग मधून आपण बाहेर आलेलो आहे आणि नाना आणि मी गाडी आणि बाकीचे सगळे फोर व्हीलर मध्ये गेलेले आहेत.
पंप कुठं लागणार आता?
पंप आहे ना पुढं असेल ना. ते पहा, फायनली नाना आणि मी पोहोचलेलो आहेत. काय झालं नाना? नाना सारी गाडी चेकअप करतात काय नु.
हा
आणि हे पुढं फोर व्हीलर आपली कृषी कन्या. आम्ही संगतच पोहोचलो त्या मानाने.
ती चष्मा काढता तिकडे.
<laughs>
गाडीत बसली असती रे सुद्धा, एवढी गाडी आणायची काही गरज नव्हती.
बसले असते का?
हा, बसले असे तुम्हालाच लेखन गाडी.
तुम्हाला लय कंड आता तुम्ही.
नानाला थोडं हवेशीर बरं वाटतं.
ती काढता एवढं मोठं पोटाने.
पाऊस लागला तर, लागला होता आम्हाला येताना पाऊस.
गाडी पाऊस लागला तर खेळ होत.
हम्म.
पण गाडीत बसलं असतं.
आपलं फोटो फिटो आकडे टाकते तिथं ह्याच्यावरून, त्या कमानीवरून.
काढायचे ना, मंदिर पुढे आहे ना अजून.
आणि मला पाठव म्हणजे टेट.
हा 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 पाठवते पाठवते. कस काय तुम्ही पहिल्यांदाच आलात का इथं?
मग कवा आलोय आता? आतापर्यंत कवा येणंच नाही झालं.
<laughs> हा, देवला आळंदीला आले असते पण देवला पहिल्यांदाच आले आता.
तुम्ही बोलवलंच नाही लवकर.
आत्या पण
सहा महिने जरा आले आताशी बोलवले आम्हाला तुम्ही.
<laughs> आम्ही रोज फोन आहे आमचा, रोज या या म्हणतो तेव्हा तुम्ही आज आलात आणि उद्या आता लगेच पाठ निघायचे.
पंधरा जाणं होईल का?
जायचं जायचं.
जाऊ
पाय जावं लागतं ना, कसं गाडी जाते?
नाही हो, गाडीवर जाती.
ताई भंडारा डोंगरावर जायचं म्हणतात.
तिथं ना ते आधार आता का होईना, पण ती तिथं आळंदी. आळंदी आपण म्हणून जावा.
हा आळंदी कवर बी चालू आहे.
खाना कधी करायचा?
आणि उलट निवांत राहील संध्याकाळी.
हा.
मी राहीन ना तिथं, तुम्ही जा आळंदीला दर्शनाला, मी करून फिरतो.
माझं तर म्हणणं होतं इकडे जायचं भंडारा.
नको
अरे माझी दिशाभूल झाली गाडी गाडी बसल्यावर माग बस.
आता यांची तर दारी दिशाभूल. <laughs> कुठून आलो कुठून जायचं माहित नाही.
काय
आपण कुठून आलो?
इकडून इकडून
काय मला कळा ना रे बाबा.
<laughs>
इकडून इकडून आलीत ना आपण.
हा इकडून आलोत आपण, बरोबर राईट.
ते खालून आली.
हा.
आलो इकडून पण
इकडं इकडं.
हम्म नानाला माहिती आहे. नानांची फक्त प्रॉब्लेम काय झाला, आमचं शर्ट पडून मळून गेला आहे ना.
लय फुफटा वारच दम खायना चष्मा काढावला.
हम्म वारं लय होत.
खिडक्याला बंद करीत नाही तर
काका तू कधी आलती का?
अगं बाई.
खायला नाही काय?
वडापाव नाही.
मग तू दुपारा जेवलाय का?
काहीतरी बिस्किट बिस्किट चहा बिस्किट काय
अहो, वडापाव होता नाही तर.
लय झालं लय झालं.
नाही पित्ताची गोळी. मग काय खायचं त्याला?
चहा बिस्किट खायची जातात सध्या, मग तिकडे गेलं काहीच खायचं नाही.
खायचं काहीतरी.
तो तिथं जेवला असता तरी जमलं असतं रूमवर आहे ना.
आणि पण आपण निघलो.
कोणता?
निघालो होतो
दुसरं काय खायचं तुला?
बिस्किट लय दररोजच बिस्किट आहेत त्याला.
रोजच बिस्किटावर आहे. मग काय खायचं?
मग आता काय तुला
बिस्किट.
जाऊ दे, एखादं फळ बिळ घेऊ आपण, जाऊ दे.
स्वीट होम स्वीट होम आहे का इथं कुठे?
मस्त.
त्याला गोडने जास्त मळमळ नाही तर.
हा. मग काय खायचंय तुला? वडापाव खा की.
वडापाव खा ना, वडापावने काय नाही होणार.
बस म्हणते का?
ऊस माळ्याने होईना परत गाय.
नाही नाही
मग स्वीट
काय नाही मग.
तिखट वडापाव खाल्लं ना काय नाही होत. गँग एवढी निघालेली आहे दर्शनासाठी. चला चला चला. हा
तुला तुझ्या हात तुझ्या हातात धरते का?
तिला माझ्यासोबत यायची, ती माझा हात धरून चालली. अजय कस काय तू आल?
तू का म्हणाली गाडीवर?
गाडी कुठून आली? गाडी गाडी जागा नसते पुरली सगळ्यांना.
पडली असते मध्ये ना तीनच माणसं.
माग बसलो असतो.
जाऊ दे ना, आणायला लय दण करत पण जमत नाही. मग आम्ही आलो जरा गप्पा मारीत. काय घ्यायचं काका तुला यातलं? चला आपण आता देवासाठी फुलं वगैरे घेऊ. काही फुलं दे ना आम्हाला. काय काय असतं याच्यात अजून?
तुळस फुलं.
आणि हे नाही का भेटत?
नाही, गुलाब महाग आहे.
हा का, बर.
चलो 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 चल पाण्याकडे जायचे आता. कस काय वाटलं तुला? मम्मीने फिरायला आणलं ना इकडं? चला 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 आपल्याला पाण्याकडे जायचं. कुठे गेले आपली गँग? चला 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 पाणी बघायला चाललो आपण. नाना कस काय वाटतंय? कसं झालं दर्शन तुमचं?
काय
तुम्ही तर लय पुढं पळाले, इकडे बघा, लय पुढं पुढं दर्शन घेतलं ना?
अरे दर्शनाचं असं झालं की काय आता पायऱ्या उतरण्यापेक्षा बरं आहे बरं का.
हा
खरंच बघा काहीच नाही अडचण.
हा ना, हा जरा पावसामुळं चिडचिड झाली.
काय
नको नको खाली नको, खाली नको, लय पाणी. हे बघा इंद्रायणी नदी, आता जरा कमी झालंय पाणी, पण मागच्या दोन चार दिवसात लय म्हणजे मोठा पूर आलता.
नको नको, खाली नाही जायचं, इथं बघायचं, खाली काय जायचंय?
नका जाऊ मग, लय वाहते नदी.
बरं इंद्रायणी लय पाणी होतं म्हणून मंदिर लागलं असं इकडं.
लागलं आवाज
लागलं बी असन.
हा, पलीकडले बरंच लय लांब होतं ना.
त्या पुलाला आहे ना बाबा, त्या पुलाला फरकान इकडे.
हे पहा भंडारदरा व्ह्यू
सुदुंबरे
ते समाधी त्या महाराजांची यायला माहिती नाही नाही रे महाराज.
किती भारी आहे ना.
त्याच्या पलीकडे त्या बिल्डिंग आहे त्याच्या पलीकडे.
तिकडे तर धक ढग टेकले,
हे हे इथं या टेकडाच्या अलीकडे
ते काय रे उंच दिसतंय ती?
छान एकदम.
कुठे दिसतंय?
ती लय उंच ते.
डोंगरावर थोडं.
आणि इथं सगळ्या एम I D C आहेत, कंपन्या आहेत सगळ्या.
काही बी असं ना, आता इथं लय मोठे मोठे मस्त काही बी असते.
मोठी इमारत आहे. मला वाटतंय
सगळ्यात मोठी काय ते काय काय.
नमस्कार मंडळी, देहूचं आणि त्या गडाचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आलेलो आहे इथं देहू देहूमध्ये गाथा मंदिरात तुकाराम महाराजांच्या. तर खूप भारी दर्शन झालं सगळ्यांचं आणि सगळे खुश पण झाले, कारण की वातावरण तर मस्तच होतं. आणि डोंगरावर गेल्याच्या नंतर आम्हाला पूर्ण असं व्ह्यू छान वाटला, तिथं झाडे वगैरे, पाऊस पण चालू होता आणि ढग पण टेकलेले होते. खूप भारी वाटलं, लोणावळ्याला गेल्या टाईपच. सगळे खुश झाले एकदम. गावाकडची मंडळी कशी म्हणजे एकदम अशी लोणावळा ठिकाणी फिरायला आल्यासारखी झाली ट्रिप. आमची ट्रिप खूपच छान झाली. धन्यवाद. आता ह्या आमचा शेवटचा पॉईंट म्हणायचा, आळंदीला दर्शन करायचे, पण ते अजून फिक्स नाही. इथून तर उशीर झाला तर आम्ही ते कॅन्सल पण करू शकतो किंवा उद्या पण जाऊ शकतो. पण आजचा आमचा हा पॉईंट खूप सुंदर असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही गाथा मंदिर, दिसायला पण खूप सुंदर आहे.
तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर. चला हे पण दाखवते मी तुम्हाला. हे पहा व्ह्यू असे दोन्हीकडून दोन हत्ती, खूप सुंदर, एकदम फ्रेशनेस आहे, लाईट वगैरे. सगळे पुढे गेलेत आणि मी एकटीच मागे राहिले.
दर्शन बेस्ट झालं.
हां, फ्रेश व्हावं जरा मस्तपैकी.
नाही नाही, दर्शन लय भारी झालं.
हम्म ती बाकीच तिकडे गेले आणि तुम्ही इकडे आलात माघारी दोघं.
म्हणजे
आम्ही कटाळू जरा.
मी मला मला मी
बरं ना ना तुम्हाला सांगायचं, तुम्ही बाथरूमला चाललात ना?
हा येत चाललोय.
बरं मी इथे एक्सप्लेन करते थोडंसं. ही आता मी काय केलं, दरवाजा लावला म्हणजे लॉक झाला का?
हां. नाही नाही मग
नाही झाला म्हण. ही बटन दाबायचं
इतक्या बारीक खोली कशाची माहिती आहे आता?
नाही माहित. मग एखादं जर आलं आणि तुम्ही बाथरूम मध्ये गेले,
हा आम आमचा नियम काय सांगत माहिती का?
फिरवा ती म्हणजे लॉक झालं. असं करायचं,
हां
गोल फिरवायचं,
फिरवायचं, फुल फिरवायची.
हां, मग आमच्या आमच्या थ्याला लोक म्हणतात इकडे लागलं, इकडे सोडलं की
हम्म
संपलं तेवढंच.
संपलं.
आणि एखादी समजा आई आली किंवा कोणतरी आलं बाई माणूस,
हां हां,
गप कुणी आलं
मग तो ते असं होणार.
नाही नाही,
ओढणार नाही, ते असंच करून असं करणार, लगेच उघडणार दरवाजा.
हां हां,
ही बटन दाबल्याशिवाय लॉक होत नाही बाथरूम.
लोक बर.
आणि नानाच गुतून बसल्या आणि परत उघडलाच नाही तर बघा बरं ट्राय करून.
असं करायचं.
नाही नाही ट्राय कर ना. हा नाना जा बरं.
उघडा बरं आता, लॉक केला.
हा लॉक केला तर उघडून आता
नाही नाही, मग आता आता कसं काय हो?
हा आता कळालं.
तुम्ही उघडीता ना आतमधून हो, पण बाहेरच्या माणसाला उघडीता येत नाही.
हां,
आतमधल्या माणसाला ती ही आहे.
हम्म
असं आहे का?
हा
बाहेरून नाही कसलं?
सेफ्टी सेफ्टी. हा बाहेरून नाही. मग असं एवढा असं केलं ना म्हणजे लॉक झाला.
म्हणजे बारकाली पोरं जी बाथरूम मध्ये गुतून बसतात ना ते त्याच्यामुळे उघडत नाहीत का, त्यांना फिरल्यावर कळत नाही ना नेमकं काय
हां
नाही हो, कुणाला पण दरवाजा उघडायचा मला फिरावंच लागतं ना, लॉक असू नाही
फिरवायचं काय.
हा हा हा
नसू.
बारकाल्या पोरांना इकडे बटन दाबल्या म्हणतोय मी.
बर कंपल्सरी बाथरूम मध्ये जायचं म्हणलं ना
हा, बटन दाबलं नाही कळणार. बरं, मी आता मी इकडं चाललोय, इकडे लायक तसं
हा जा जा. बघा ना आता आतमध्ये तुम्ही मोठे माणूस आहे, सांगितलं तेवढं तर करताना.
वरडाय नका लावू.
तुम्ही हातपाय तोंड धुता आणि ती शावरने आंघोळ करतात वरून खालचं चालू करा.
<laughs>
हां,
नाही नाही तू सांग व्यवस्थित.
गेला
नाही लॉक करा ना.
बटन दाबी जायचं ना ना.
हा आता उघडा.
हा जमलं जमलं.
हा तसं काही सिस्टीम एवढं टेन्शन नाही. मी बाथरूम उघडू शकतो बाहेरून, याला आहे सिस्टीम, पण या दरवाजाला मेन लॉक आहे नाही, याला नाही तसली सिस्टीम, त्याला सिस्टीम आहे तसली.
बाहेर उघडायची होईल
हा त्याला आहे बाहेरून उघडायची सिस्टीम.
चावी ना
हा चावी नाही बसत त्याला,
हम्म
मग
चावी बिन चावीच आहे ती, पण त्याला सिस्टीम आहे, याला सिस्टीम नाही.
मला एक हात पाय तोंड धुवून द्या, म्हणजे मी बसा मोकळा होईल.
बरं बरं बस.
शावर नका चालू करू फक्त.
बरं काहीतरी कुठे गेले दर्शनाला आता?
मग ह्याला आळंदीत.
आणि तू का नाही गेली मग?
अहो स्वयंपाक करायचा सगळे त्यांना.
काय नुसतं पाणी चालतं वेळ.
काय काय बरं काय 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 आणायचं असलं सांग मला.
इकडला कॉक.